स्वप्नवेध अनाथालय यांच्या माध्यमातून नवदुर्गांचा सन्मान दोन हजार पंचवीसचा सोहळा निमगाव सावा येथे संपन्न. जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा येथे मंगळूर पारगाव येथे कार्यरत असणारे अनाथ निराधार यांच्यासाठी सेवा करणारी स्वप्नवेध अनाथालय फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं समाजातील कर्तबगार नऊ महिलांचा सन्मान करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, प्रशासकीय क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कार्य करणाऱ्या महिलांना सन्मान नवदुर्गांचा हे सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. मान्यवरांचा सन्मान हबप बबन महाराज डुकरे व इतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते पत्रकार स्नेहा बारवे, शीतल कोटकर, प्रियंका सस्ते, उषा डुकरे, अनिता घोडे, वनिता पाबळे, शुभांगी सोनवणे, सुकेशिनी हिंगे, लताबाई उंडे या महिला नवदुर्गांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी समर्थ भारत साप्ताहिकाचे संपादक समीर पठाण, विजय शेठ गाडगे, भाजपा महिला सरचिटणीस सुनंदाताई गाडगे, अजित नानाभाऊ गाडगे, ॲडव्होकेट संतोष गाडगे सर, पत्रकार निलेश गाडगे, पत्रकार सुनील गहिने, पत्रकार नवीन सोनवणे, संतोष काशीनाथ गाडगे, शुभम चव्हाण, मंगल गांधी, कविता पवार, मंगल भोजने, डॉक्टर प्रिया बोरा, मीना जाधव, संकेत लोखंडे, बाबू बोऱ्हाडे, डॉक्टर सतीश बोरा, सनी उनवणे, डॉक्टर हिंगे, श्रीरंग गाडगे, बबन घुले, विजय सोनवणे, संपत थोरात, सुनंदा भापकर, सारिका घोडे, प्रांजल गाडवे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वप्नवेदच्या या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नवेध अनाथालयाचे संस्थापक सचिन भोजने यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट संतोष गाडगे सर यांनी मानले. N S G news, Nimgaon Sawa.